आम्ही सर्वजण सर्व पक्षीय यांनी राज्यपालांना विनंती केली की आम्हाला आज तुम्ही टाईम द्या सामान्य माणसांचा आक्रोश काय नेमका महाराष्ट्रात चालू आहे आणि महाराष्ट्राला हे परवडणार नाही हे सांगण्यासाठी आम्ही त्यांना सगळ्या विनंती केली ऐकण्यासाठी विनंती केली यांनी सविस्तर पद्धतीने आमची मागणी सगळी ऐकली प्रामुख्याने आमचा हाच मुद्दा आहे की तुम्ही सात जे फरार आहेत त्यातला एक अजूनही अटक झाल्याने अटक करणं गरजेचं आहे नंबर दोन जे अधिकारी नेमलेले आहेत हेच अधिकारी बीडला धनंजय मुंडेनी आणलेले आहेत आणि म्हणून एसआयटीला चांगले अधिकारी डायरेक्ट आय पी एस अधिकारी कोमावत सारखे असतील शाहजी उमाफ सारखे असतील अशा लोकांना तिथं तुम्ही नेमावं आम्ही त्यांना विनंती केली दुसरी महत्वाची विनंती आम्ही त्यांना केली की विधानसभेच्या पटलावर स्वतः मुख्यमंत्री बोलले मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं की आम्ही सात जणांच्या वर दो गुन्हा नोंद केलेलाच आहे आणि त्यालाच धरून त्यालाच धरून तिने वाल्मिक कराड जो ह्या सात जणांचा बॉस आहे त्याला सुद्धा स्वतः मुख्यमंत्र्यांनी कोट केलंय पण त्याला जे कलम लावलेले हे कलम त्या कलमाच्या माध्यमातून तो लगेच बाहेर येणार पण त्याला सुद्धा तीनशे दोन हे कलम लागावं यासाठी आमची विनंती होती तिसरी विनंती सगळ्यात त्यांना आम्ही महत्वाची केली या सगळ्यांचा बॉस कोण आहे हे धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडेने फेट ट्रायल होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे पूर्वी असेच अनेक प्रसंग निर्माण झाले होते लोकांचा आक्रोश असताना त्यावेळी मग अंतोले साहेब असतील लेट अंतोले साहेब असतील तिथं आर आर आबा असतील अशोकराव चव्हाण असतील मनोहर जोशी साहेब असतील या सगळ्यांनी सुद्धा त्यांनी राजीनामा दिला मग क्लिन चिट झाल्यानंतर परतीच प्रामुख्याने मोठ्या मोठ्या पदावर बसले मग आताचं सरकार म्हणा किंवा अजितदादा म्हणा का संरक्षण द्यायला धनंजय मुंडेंना धनंजय मुडेंनी सुद्धा राजीनामा द्यावा ही सुद्धा आम्ही विनंती केली मला आनंदाने आहे की राज्यपाल महोदयांनी सगळे विषय समजून घेतले त्याच पद्धतीने त्यांनी सांगितलं मी याच्या निश्चित इंटरव्ह्यू करीन निश्चित लक्ष घालीन कारण का हा विषय नुसता संतोष देशमुखचा एकट्यांचा नाही आहे हा पूर्ण माणुसकीची हत्या केल्यामुळे ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने हत्या केलेली आहे हे महाराष्ट्राला परवडणार नाही आपण ज्यावेळी शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचा हे महाराष्ट्र म्हणतो महासंतांचा महाराष्ट्र म्हणतो या गोष्टी महाराष्ट्रात घडतात हे दुर्दैव आहे आणि या सगळ्या गोष्टी आम्ही सर्व सगळ्या पक्षातले लोक आणि सगळ्या धर्मातले लोक सगळ्या जातीतले लोक सुद्धा इथं आम्ही सगळेजण तिथं जाऊन त्यांना मांडी केली आणि हा विषय सुद्धा अनेक ठिकाणी जाती वळण जाण्या जा, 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 म्हणजे जाण्याच्या मार्गावर अशी अनेक लोक प्रयत्न करत असतात ते सुद्धा होऊ नये इथं मराठा वंजारी हा विषय नाही आहे हा इथं विषय खऱ्या अर्थाने ज्या संतोष देशमुखांनी सुद्धा एक दलित समाजाच्या मुलाला वाचवायला गेला होता हा माणुसकीची हत्या आहे आणि माणूसची हत्या किंवा न्याय मिळवण्यासाठी आपण जातीच्या पलीकडे जाऊन आपण सर्वांनी विचार करावा अशी माझी सर्वांना सुद्धा विनंती राहील आणि तसं आम्ही राज्यपालांनी सुद्धा बोलतो राज्यपालांनी सुद्धा हा मुद्दा बोलून दाखवला की हा महाराष्ट्र खऱ्या अर्थाने पुरोगामी विचारायचा आहे आणि महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने तो शिवाजी महाराज शाहूपुलंबीकर विचार जीवन ठेवायचा असेल तर जातीच्या जा पलीकडे सुद्धा हा विचार करणं गरजेचं आहे असं त्यांनी आम्हाला शक्य केलं असं आहे की पहिली गोष्ट म्हणजे हे जातीपातीचं जे राजकारण सुरू झालं स्पष्टपणाने जातो हे बंद करा संतोष देशमुख गेल्यानंतर त्याची जात तपासली गेली नाही आम्ही सगळे जण मध्ये पडलो विधानसभेच्या सुरुवातीलाच आम्ही बोललो की मरणाऱ्या गेला त्याला मारणाऱ्याचं उदात्तीकरण झालं तर महाराष्ट्राचं वाटोळ होईल मेलेल्याला जात आहे का माणुसकीची हत्या झाली हो तुकडे गेले त्याचे त्याला जाळून मारला या सगळ्या प्रकरणाची गुन्हा पूर्ण महाराष्ट्रात आहे त्याच्यात कसले जाती आणता तुम्ही मी दुसऱ्याही समाजाला सांगतो की तुम्ही एखाद्या खोन्याचं उदात्तीकरण कसलं करता आणि म्हणून आम्ही जेव्हा म्हणजे आता आपण शॉर्ट मध्ये आलो त्याच्या मागे ज्युडिशियल इन्क्वायरी घेण्याचं कारण काय होतं ते ह्याच्या आधी झालेले जेवढे प्रकार आहेत बीडमध्ये तेवढे सगळे उघडकीला आले पाहिजेत त्याच्या क्रिमिनल लिंक्स आहेत राखेचं राजकारण तिथल्या सगळ्या धंद्यांचं राजकारण तिथे आजपर्यंत झालेल्या सगळ्या हत्या त्या हत्यातले आरोपी सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आपण इतके स्वतःला कोंडून घेत आहोत जातीपातीमध्ये की ह्या चौकशीची वाट लागेल वाट एकीकडे एक कायदा हातात घेण्याची जर भाषा होणार असेल तर मग संविधानावरतीचा आपला विश्वा, विश्वास आपलाच विश्वास नाही असं आपल्याला बोलावं लागेल आमचं म्हणजे मला माहित नाही मी यांच्या वतीने बोलतोय संविधानातली कुठलीही तरतूद बाजूला करून कायदा हातात घेण्याची भाषा योग्य नाही आम्ही कॉन्स्टिट्यूशनली संविधानात्मक पद्धतीने धनंजय मुंडेंचा राजीनामा मागतोय आणि तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराडला आरोपी करावा इस गेले, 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 गेले। ही स्पष्ट मागणी आमची पहिल्या दिवसापासून आमची आजची मागणी आहे आमच्या बरोबर धस आहेत धस पण बोलतील आमच्या सगळ्यांची ही मागणी आहे की तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराड आरोपी झाला पाहिजे ह्याच्या आधी झालेल्या सगळ्या गुन्ह्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशीची झालेली हत्या ही तितकीच गंभीर आहे ही क्रिमिनल मर्डर आहे तो इन्स्टिट्यूशनल मर्डर आहे इन्स्टिट्युशनल मर्डर झाकू नका ह्याच्यापुढे पोलिसी राज येईल संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणात सर्वात जास्त चूक जर कोणाची असेल तर महाजन नावाच्या अधिकाऱ्याची होती जी मी विधानसभेत बोलून दाखवली तेव्हा महाजनची बाजू सरकारने घेतली त्याच महाजनची काल बदली करावी लागली महाजननी जर अशोक सोनावण्याची अट्रॉसिटी घेतली असती तर ते प्रकार झालाच नसता हाच महाजन बापू अंधळे मर्डर केस मध्ये चौकशी अधिकारी होता त्यांनी करडचं नाव देखील लिहिलेलं नाही वाल्मी लिहून ठेवले तोच महाजन केसला अधिकारी म्हणून गेला त्या केसमध्ये अशोक चौक सोनवणे तक्रार करायला गेला त्याची तक्रार सुद्धा घेतली नाही म्हणजे याचा मूळ कुठे जातो तर त्या महाजन साहेबांच्या हातात जातो आजकाल ते महाजनची बदली केली असं उशिरा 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 सरकारला शहाणपण सुचतय अजून ज्युडिशियल मध्ये जज कोण आहे अधिवेशनाला संपूर्णच महिला व्हायला आला अजून जजचं नाव येत नाहीये बाहेर परभणीच्या जजचं बाहेर नाव येत नाही अजून त्या मत्साजोग प्रकरणाच्या जजचं नाव बाहेर नाही चौकशीचं नेमकं तुम्हाला करायचं काय हेच या सरकारकडनं स्पष्टीकरण होत नाहीये आमचं स्पष्ट मत आहे सरकार धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे परभणीमध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे दिस इज नॉट अ पोलीस स्टेट दिस इज अ डेमोक्रेटिक स्टेट आणि इथे संविधान आणि लोकशाहीचा सन्मान राखला गेला पाहिजे आम्ही आज हो आदरणीय हो महाराजांच्या संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्षाचे मंडळी राज्यपालांची भेट घेतली आमची मागणी महाराजांनी सांगितलेली आहे याच्यातले चौकशी अधिकारी बदलले पाहिजे चौकशी अधिकारी हे आरोपीशी संबंधितच आहे त्यांच्या इंटरेस्ट आहेत त्यांची तिथे बदली झाली पाहिजे आणि तिथे एक आयपीएस दर्जाचा अधिकारी जो राज्यस्तरावर सक्षम यंत्रणा राबवणारा आहे याची नेमणूक झाली पाहिजे एक आणि याची सगळी संशयाची सोय याला राजकीय आशीर्वाद धनंजय मुंडेंचा आहे आणि म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे या दोन मागण्या आम्ही राज्यपालांकडे केलेल्या आहेत राज्य सरकारला राज्य सरकार आणि राज्यपाल मध्ये राज्य सरकार ऐकत नाही म्हणूनच आम्ही राज्यपालांकडे आलेलो आहे राज्यपाल या राज्याचे पूर्ण घटनात्मक प्रमुख आहेत त्यांच्या दरबारात येऊन आम्ही आमची विनोदी केली शेवटी या राज्याचे प्रमुख राज्यपाल आहे न्याय मिळेल असं वाटतं न्याय मिळेल असं वाटतं राज्यपालावर विश्वास तर ठेवावा लागेल आपल्याला हे प मला असं वाटतं संविधानाची गोष्ट आपण करतो संविधानाच्या पद्धतीनंच या गोष्टी व्हाव्यात जातीपातीचा रंग याला दिला जाऊ नये ही माणुसकीची हत्या आहे आणि माणुसकीची हत्या कोणीही सहन करणार नाही या भूमिकेतून राज्य सरकारने जावं हे पण आम्ही कोणताही हे बा असं नाही परभणीतला मृत्यूच्या विषय सुद्धा आम्ही ही भूमिका मांडलेली आहे याची चौकशी व्हावी हा खून आहे पोलिसांनी केलेला खून आहे